सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष गुरुवार निमित्त बऱ्याच ताईंनी आपल्याकडे सिल्कच्या साडीची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्डर केली होती, पण सिल्क साड्या संपल्या होत्या बरं का. प्युअर सिल्क पुढच्या वर्षीसाठी सुद्धा तुम्ही या वर्षी खरेदी करू शकता. शेवटच्या गुरुवारी सुद्धा तुम्ही कलशला अगदी छान सजवू शकता. मुकुट सुद्धा बघायला मिळतील आणि साड्या सुद्धा. तर बघू शकता सिल्क मध्ये हा बघा येल्लो कलर सुंदर असा आहे आणि किंमत सुद्धा खूप तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये साडी येणार आहे. तर येल्लो कलर हे बघा सिल्क मध्ये मार्गशीर्ष गुरुवारसाठी सिल्क मध्ये येल्लो कलर सुंदर आणि छान क्वालिटीचा. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर मेसेज करा. अगदी शेवटच्या गुरुवारी सुद्धा तुम्ही सजवू शकता किंवा तुम्ही पुढच्या गुरुवारसाठी पुढच्या वर्षी सुद्धा यंदा खरेदी करून ठेवू शकता. कारण कसं असतं, ह्या साड्या लवकर मिळत नाही. जवळपास आपण दोन हजार क्वांटिटीमध्ये साड्या आणल्या होत्या तरी पाच दिवसामध्ये स्टॉक आउट झाल्या. त्यामुळे पुन्हा एकदा रिस्टॉक झालेला आहे. ज्या ताईंना सुंदर अशी बघा ही कलशाची साडी हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. तर हा जो आहे तो येलो कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा सगळ्यांचा आवडणारा लाल कलर म्हणजे रेड कलर हे सुद्धा कॉम्बिनेशन आहे या साडीचं. हाही सुद्धा साडी उपलब्ध आहे आणि प्युअर सिल्क मध्ये आहे बरं का. क्वालिटी एक नंबर. त्यामुळे तुम्ही या वर्षी खरेदी करू शकता, घेऊन ठेवू शकता किंवा नवरात्रामध्ये नऊ दिवस साडी कलशाला बऱ्याच ताई घालतात, लक्ष्मीचं रूप देतात, त्यासाठी आत्तापासूनच तुम्ही खरेदी करून ठेवली तरी चालते. कारण कसं असतं सीझनमध्ये बऱ्याचशाच गोष्टी स्टॉक आउट होतात, त्यामुळे अगोदर घेऊन ठेवल्या तर तुम्हाला नंतर उपयोगी पडतात. तर बघा सुंदर असा रेड कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा ग्रीन आणि हिरव, ग्रीन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन बघा असा पदर येतो, ग्रीन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन. जो कलर हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे. अगदी शेवटच्या गुरुवारी सुद्धा तुम्ही देवीला छान सजवू शकता, साधं शृंगार करू शकता. ग्रीन कलर आणि रेड कलर कॉम्बिनेशन, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता सगळ्यांचा आवडता पिंक कलर, सगळ्यांचा आवडता पिंक कलर हे बघा सर्वांचा आवडता पिंक कलर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बावीस रुपयापासून एकशे चाळीस रुपयापर्यंत हळदी कुंकवाचं वाण आपल्याकडे उपलब्ध आहे. तर बघू शकता सुंदर असा बघा हा कलर आहे पिंक कलर, छान आणि सुंदर क्वालिटीचा पिंक कलर. ह्याच्यामध्ये ब्ल्यू कलर दे वैष्णवी. सुंदर असा पिंक कलर ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर हा जो आहे तो सिल्क आहे बरं का, प्युअर सिल्क. असं तुम्हाला कुठेही एवढ्या चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला कुठेही वस्त्र मिळणार नाहीत. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. ह्याच्यामध्ये बघा ब्ल्यू कलर सुद्धा आहे.
साडीची प्राइस वेगळी आहे. हळदी कुंकवाचं वाण जे हळदी कुंकवाचे करंडे जे आहेत ते बावीस रुपयाला आहेत. त्याचबरोबर पर्स आहे आपल्याकडे सरस्वती एकशे तीस रुपयाला आहे. खणाची पर्स एकशे साठ रुपयाला आहे. पानवेल दिवे एकशे चाळीस रुपयाला आहे. त्यामुळे थंबनेल बघून असं विचारू नका की साड्या बावीस रुपयाला येतात का, कारण कसं आहे की भर प्रत्येक गोष्टीची आणि प्रत्येक प्रोडक्टची किंमत ही वेगवेगळी आहे. तर तुम्हाला बघा आता ब्ल्यू कलरची, ओंकार त्यातली ब्ल्यू कलर साडी दे रे, कुठे गेली ही. त्याच्यामध्ये बघा हा एक वेगळा बघा लाल कलर आणि येलो कलर. तर हा भरपूर ताईंना हवा होता पण स्टॉक आउट होता. त्यामुळे ज्या ताईंना नवरात्रासाठी नऊ रंगाच्या किंवा पुढच्या वर्षीसाठी सुद्धा तुम्ही यंदा ह्या वर्षीच खरेदी करू शकता. क्वालिटी एक नंबर बघू शकता आणि सुंदर क्वालिटी बघा. अगदी शेवटच्या गुरुवारसाठी आज ऑर्डर करा. आज वार शुक्रवार आहे, तुम्हाला बुधवारपर्यंत ही ऑर्डर मंगळवारपर्यंत मिळण्यासाठी व्हिडिओ बघी बघितलं लगेच मेसेज करा आणि बुकिंग करा. सुंदर अशी बघा ही कलशाची साडी ज्या ताईंना हवी, बऱ्याच ताईंनी चार चार तीन तीन घेतले, प्रत्येक गुरुवारी वेगळी साडी असते. तरी सिल्कची प्युअर सिल्कची साडी उपलब्ध आहे, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता ह्याच्यामध्येच छोट्या साईज मध्ये सुद्धा बघा हा ब्ल्यू कलर आहे. हे बघा ब्ल्यू कलर आता जो तुम्ही बघितला तो सगळ्यात मोठा साईज आणि त्याच्यामध्ये हा छोटा साईज सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर बघू शकता हा ब्ल्यू कलर सुद्धा सॅटिन मध्ये खूप सुंदर आहे बरं का. घातल्यानंतर खूप भारी दिसतो माता लक्ष्मीला आणि कलशाला. ज्या ताईंना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा छोट्या साईजच्या आता साड्या मी दाखवते. हे बघा हा पिंक कलर आणि सुंदर असं बघा नेव्ही ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन, ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर ह्या साड्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा येलो कलर, हे बघा सुंदर असा येलो कलर ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर येलो कलर आहे सुंदर असा, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता छोट्या साईज मध्ये साड्या आहेत बरं का. सुंदर असा बघा हा सुद्धा एक साईज आहे जो की ग्रीन कलर आणि रेड कलर, सुंदर असा ग्रीन कलर रेड कलर, जो कलर हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्येच बघा लाल कलर आणि हिरवा कलर कॉम्बिनेशन बघा, रेड आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. तर अशी साडी सिल्क मध्ये कुठेही मिळणार नाही, ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असा बघा हा कलर एक आहे, फक्त दोनशे साठ रुपयाला ही साडी आहे. हे बघा सुंदर असा हा कलर, हे बघा ऑरेंज कलर रेड कलरचं कॉम्बिनेशन. ज्या ताईंना सुंदर अशी साडी हवी त्या ताईंनी लवकरात लवकर eight zero eight zero nine three two four double eight ह्या स्वामी मूर्ती आर्टच्या नंबरला बुकिंग करा. क्वालिटी एक नंबर. त्याचबरोबर बघा खणाच्या पर्स, आता ह्या खणाच्या पर्स जे आहेत ते एकशे साठ रुपयाचे आहेत. तर बघू शकता खण पर्स, ह्याला एकूण दोन कप्पे आहेत, तुम्ही बघू शकता एकूण दोन कप्पे आहेत. तर हा पिंक कलर आहे खणाच्या पर्स मध्ये. हळदी कुंकू वाण किंवा तुम्हाला कोणाला रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल तरी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता हा सुद्धा सुंदर असा कलर आहे खण पर्स मध्ये. एका वेळी सात किंवा दहा क्वांटिटी मध्ये तुम्ही ऑर्डर करू शकता, एक डझनही घेऊ शकता. प्राइस फिक्स आहे, तुम्ही पाच किंवा दहा डझन घ्या, प्राइस फिक्स आहे. कारण हळदी कुंकू वाण आहे हे. तर बघू शकता सुंदर क्वालिटीची ही पर्स आपल्याला उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये बघा सुंदर अशी बघा ब्ल्यू कलर ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, ही सुद्धा सुंदर पर्स आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याच्यामध्ये बघू शकता हा एक कलर आहे सुंदर असा, हे बघा आंबा कलर मध्ये आहे आणि सुंदर अशी खणाची पर्स आहे. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. विधिवत पूजा करून तुम्हाला मिळणार आहे. तर हा बघा पॅरट ग्रीन कलर, एकूण दोन कप्पे आहेत याला. हे बघा आतमध्ये एक कप्पा आहे, तुमचा मोबाईल वगैरे अगदी भाजीला वगैरे चाललाय किंवा तुम्हाला कोण रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल तर खूप सुंदर आणि हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि त्याचमध्ये बघा ऑरेंज कलर, हे बघा सुंदर असा बघा ऑरेंज कलर, हा सुद्धा खूप क्वालिटी सुंदर आहे बरं का आणि छान क्वालिटीची पर्स आपल्याकडे उपलब्ध आहे. तर सुंदर असा ऑरेंज कलर, त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा ग्रीन कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा सरस्वती पर्स, आता सरस्वती जी पर्स आहे ती एकशे तीस रुपयाला आहे आणि खण पर्स जी आता बघितली त्याची प्राइस एकशे साठ रुपये आहे. तर बघा ही सरस्वतीची खण पर्स आहे सुंदर अशी, अं, ह्याला सुद्धा एकूण दोन कप्पे आहेत बरं का आणि क्वालिटी उत्तम, हे बघा क्वालिटी उत्तम आहे आणि अशी चेन सुद्धा इथं पाठीमागे लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा सुंदर क्वालिटीची बघा ही चेन आपल्याकडे उपलब्ध, सॉरी ही खण पर्स आपल्याकडे उपलब्ध आहे सरस्वतीची. हळदी कुंकू वाणसाठी किंवा तुम्हाला रिटर्न गिफ्ट साठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. जो कलर हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता हा पिंक कलर, सुंदर असा बघा हा पिंक कलर, एकूण दोन कप्पे आहेत, पाठीमागे चेन आहे आणि पुढे सुद्धा मोबाईल वगैरे किंवा तुमच्याकडे छोटं बाळ आहे दुधाची बॉटल वगैरे अगदी व्यवस्थित ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. ह्याचा पिंक कलर आहे सुंदर असा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा येलो कलर, हे बघा ऑरेंज कलर येलो कलरचं कॉम्बिनेशन आहे खण पर्स मध्ये, जी हवी त्यासाठी मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा हा मरून कलर, हे बघा क्वालिटी एक नंबर, सुंदर असा मरून कलर, जो कलर हवा स्टॉक आउट होण्या अगोदर ऑर्डर करायचा आहे कारण क्वांटिटी आपल्याकडे भरपूर आहे. जवळपास आपण दहा हजार ह्या पर्स बनवून घेतल्या, त्यामुळे बिनधास्त बुकिंग करा, क्वालिटी एक नंबर. त्याच्यामध्येच बघा हा सुंदर असा बघा बॉटल ग्रीन कलर, हळदी कुंकू मकर संक्रांत वाण किंवा रिटर्न गिफ्ट साठी बेस्ट ऑप्शन आहे. त्याचबरोबर बघू शकता हा एक कलर आहे सुंदर असा, अ, हे बघा ब्ल्यू कलर, सुंदर असा ब्ल्यू कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, सुंदर असा ब्ल्यू कलर. आता बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू वाणामध्ये बघा, अ, तुम्हाला अजून व्हरायटी बघायला मिळतील.
त्याच बघा हळदी कुंकू वाण मध्ये बघा हे एक आलेलं आहे, असा ट्रे आहे आणि बावीस रुपयाला तुम्हाला हे हळदी कुंकू वाण मिळणार आहे. थंबनेल मधलं वाण हे आहे. तर बघा सुंदर असं वाण आहे. तुम्ही एक डझन दोन डझन घेऊ शकता. क्वालिटी बघा एक नंबर आहे वाणाची आणि असा ट्रे आहे. तर फक्त बावीस रुपयाला हळदी कुंकू वाण आहे, कारण क्वालिटी बेस्ट आहे बरं का. आतापर्यंत हे जवळपास आपल्याकडं तीन हजार क्वांटिटीमध्ये स्टॉक आउट झाले, कारण तुम्हाला अचानक संक्रांतीला कुरिअर मिळत नाही, बाहेर जायला वेळ नाहीये, तर लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा फक्त बावीस रुपयाला तुम्हाला हे वाण मिळते. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडले शंखचक्र दिवे, बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे शंखचक्र दिवे ऑर्डर केलेले आहेत. शंखचक्र दिव्यांची क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटी बघा शंखचक्र दिवे हवे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर, सुंदर असे बघा शंखचक्र दिवे. ज्या ताईंना हे शंखचक्र दिवे हवे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. क्वालिटी आपल्याकडल्या शंखचक्र दिव्यांची एक नंबर आहे. ज्या ताईंना हे सुंदर असे शंखचक्र दिवे हवे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर आणि छान क्वालिटीचे शंखचक्र दिवे फक्त स्वामी मूर्ती आर्ट मध्येच मिळतात आणि क्वालिटी एक नंबर. ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता भीमसेन कापूर, आता मागाच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलाच आहे इलेक्ट्रिक कापूर दान्यान. भीमसेन कापूर जो आहे तो अडीचशे ग्रॅमचा आहे. तुम्ही बघू शकता शुद्ध भीमसेन कापूर अडीचशे ग्रॅम, अडीचशे ग्रॅमचा तुम्ही घेऊ शकता. मंगलमचा आपल्याकडे शुद्ध भीमसेन कापूर मिळतो. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम आणि ओरिजिनल आहे बरं का. घरामधली निगेटिव्हिटी, वाईट शक्ती दूर करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होण्यासाठी आपण सकाळ संध्याकाळ कापूरचं हवन करतो. तर कापूरचं हवन करण्यासाठी किंवा शॉपमध्ये कापूर लावण्यासाठी आपल्याला इलेक्ट्रिक धूपदाणी मिळते, जसं की मी मगाच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, ती इलेक्ट्रिक धूपदाणी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. मंगलमचा बघा सुंदर असा हा कापूर आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हा सुद्धा एक कापूर आहे जो की शंभर ग्रॅम आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी एक नंबर, शंभर ग्रॅमचा आपल्याकडे हा कापूर आहे. तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता किंवा पन्नास ग्रॅम, हे बघू शकता शुद्ध प्युअर भीमसेन कापूर. तर बघा पन्नास ग्रॅमचा सुद्धा अवेलेबल आहे आपल्याकडे, शंभर ग्रॅमचा पण आहे आणि अडीचशे ग्रॅमचा पण आहे. जो तुम्हाला शुद्ध प्युअर मंगलमचा कापूर हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करून बुक करू शकता. त्याचबरोबर बघू शकता कॅरीबॅग हळदी कुंकाचं सुंदर असं बघा हे सुद्धा एक वाण आहे जे मोराचं मोराचा ट्रे आहे आणि सुंदर असे बघा ह्याला छान असे करंडे आहेत. तर हळदी कुंकू वाणासाठी तुम्ही हे मोराचं सुद्धा घेऊ शकता. तर ह्याची किंमत आहे पन्नास रुपये. तर बघा बावीस रुपये, पन्नास रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे साठ आणि एकशे तीस असे वाण आहेत आपल्याकडं. तर सुंदर असं हे वाण आहे, ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
क्वालिटी एक नंबर आहे या वाणाची. सुंदर असं बघा मोराचं हे वाण आहे हळदी कुंकूसाठी, फक्त पन्नास रुपये. एक डझन घ्या, दोन डझन घ्या, तीन डझन घ्या. तर प्रत्येक ताई बघा दोन दोन डझन, एक एक डझन घेत आहेत. तुम्हाला जेवढी हवी क्वांटिटी तेवढी घेऊ शकता. त्याचबरोबर बघू शकता हे सुद्धा एक आहे, हे बावीस रुपयाला आहे. तुम्ही बघू शकता ह्याला असं लहूचा आकार आहे. खूप सुंदर क्वालिटीचं हे हळदी कुंकवाचं वाण आहे आपल्याकडलं. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा ह्या दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही वाण घेऊ शकता आणि क्वालिटी म्हणाल तर दोन्हीची खूप छान आहे. तर हे जे आहे ते बावीस रुपये हे दोन वाण, म्हणजे हे पण बावीसचं आहे, हे पण बावीसचं आहे, सेम प्राइस आहे. तुम्हाला जे हवं ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा आणि ऑर्डर करा. क्वालिटी एक नंबर. शॉप चिंचवड गाव पुण्यामध्ये आहे, तुम्ही व्हिजिट सुद्धा करू शकता. त्याचबरोबर बघू शकता एम डी एफ मध्ये आपल्याकडे बघा खण, असं खणाचं छान आहे, ह्याला नथ आहे, इथं बघा ओटी आहे, सुपारी आहे आणि हळदी कुंकू ठेवण्यासाठी. तर हे सुद्धा खूप बेस्ट क्वालिटी आहे आणि रिटर्न गिफ्ट किंवा तुम्ही हळदी कुंकूसाठी सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. क्वालिटी एक नंबर आहे. ह्याची किंमत जी आहे ती ऐंशी रुपये आहे. तुम्हाला जे हवं अगदी तुम्ही ते खरेदी करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. त्याचबरोबर बघा हळदी कुंकू वाणसाठी पान दिवे घेऊन ये, पान दिवे सुद्धा आहेत आपल्याकडे प्युअर पितळेचे, ते सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर बघू शकता कापूर मंगलमचं तुम्ही आपल्याकडे अडीचशे ग्रॅम घेणार किंवा शंभर पन्नास ग्रॅम तरी इलेक्ट्रिक धूपदाणी आहे, तुम्ही बघू शकता अशी इलेक्ट्रिक. आणि जास्त वेळ नाही लावायची, बऱ्याचशा ते दिवसभर लावतात कारण इलेक्ट्रिक आहे त्यामुळे खराब होऊ शकते. सकाळी एक तास संध्याकाळी एक तास ही धूपदाणी लावा, ह्याच्यामध्ये कापूर टाका, अगदी धूर सगळ्या घरामध्ये पसरतो आणि एक पॉझिटिव्ह वेव्स आपल्या घरामध्ये येते, प्रसन्न वाटतं आणि पॉझिटिव्ह सकारात्मक मंगलमय आपलं घर राहतं, आपलं आरोग्य निरोगी राहतं, वाईट शक्ती घरामधून दूर होते. तर बघा ही सुंदर अशी बघा ही कापूरदानी इलेक्ट्रिकची आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी तरी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे, इलेक्ट्रिक कापूर धूपदाणी, ज्या ताईंना हवी तरी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता पानवेल दिवे, आता हे बघा सॉरी पान दिवे, तर ह्याची किंमत एकशे चाळीस रुपये आहे. तुम्हाला हे हळदी कुंकू वाणसाठी मिळणार आहे. दीपदान सर्वात श्रेष्ठ दान असं मानलं जातं. दिव्याचं दान केल्याने किंवा एखाद्याला दिवा भेट दिल्याने आपल्या आयुष्यातला अंधार किंवा अंधकार दूर होतो. तुम्ही वास्तुशास्त्रामध्ये दीपदानाची नक्की तुम्ही सेवा बघता. त्याचबरोबर दीपदान का करावं ह्याचं सुद्धा एक विशिष्ट महत्व आहे. त्यामुळे तुम्ही ह्या मकर संक्रांतीला तुम्ही शुद्ध प्युअर पितळेचे पानदिवे सुद्धा तुम्ही देऊ शकता वाण म्हणून. तर सुंदर क्वालिटीचं हे वाण आहे. त्याचबरोबर बघू शकता एका ताईंनी मला असं वाण मागितलं की ताई साडेतीनशे ते पाचशे रुपये असलं तरी चालेल. तर हा बघा आपल्याकडला तीनशे सत्तर रुपयाचा छोटासा अखंड दिवा आहे बघा, खूप सुंदर आहे बरं का. तुम्ही तुमच्या नातेवाईकांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. फक्त तीनशे सत्तर रुपये मध्ये तुम्हाला अखंड दिवा मिळणार आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा तुमच्या बजेटमध्ये अगदी. हे बघा तेल काही तुम्ही पुन्हा पुन्हा सुद्धा घालू शकता. एकदा सकाळी तेल घातलं की संध्याकाळ म्हणजे जवळपास हा बघा नऊ तास चालतो बरं का दिवा. हे बघा सुंदर असं बघा फक्त तीनशे सत्तर रुपये मध्ये तुम्हाला अखंड दिवा मिळणार आहे. लवकरात लवकर ऑर्डर करा, वेळ न वाया घालवता. क्वालिटी एक नंबर आहे, बघू शकता.
त्याचबरोबर बघा गणपती बाप्पा, आता बऱ्याच ताईंना बघा मोदकवाले बाप्पा हवे होते, तर मोदकवाले बाप्पा स्टॉक आउट होते. तर बघा सुंदर असे बघा मोदकवाले बाप्पा पुन्हा एकदा आपल्याकडं बनवून आपण घेतलेले आहेत. क्वालिटी बघू शकता मोदकवाले बाप्पांची, खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा हे मोदकवाले बाप्पा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. तर बघू शकता कलर ऑप्शन भरपूर आहेत मोदकवाले बाप्पांचे, फक्त लंगोट म्हणजे धोतरचा कलर वेगळा येतो, बाकी सेम येतात बाप्पा. तर मोदकवाले बाप्पा ज्या ताईंना हवे त्यांनी ऑर्डर करा. लहान मुलांना किंवा त्यांच्या अगदी स्टडी रूम मध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, गाडीमध्ये, नवीन कारमध्ये किंवा भेट सुद्धा तुम्ही असे बाप्पा देऊ शकता. तर बघा स्वामींच्या मूर्त्या गाड्यामध्ये गाडीमध्ये नवीन किंवा घरामध्ये सुद्धा आशीर्वाद मुद्रेमध्ये थोडंसं बघा हा क्रीम कलर आहे आणि थोडासा फेंट क्रीम कलर आहे, तुम्ही बघू शकता. तर स्वामींची मूर्ती तुमच्या अगदी देवघरामध्ये आशीर्वाद मुद्रेमध्ये ठेवू शकता किंवा गाडीमध्ये नवीन कारमध्ये. बघा सुंदर अशी स्वामींची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. साडेतीन इंचाची आहे, त्याच्यामध्ये कलर बघू शकता तुम्ही, एक डार्क क्रीमिश कलर आहे आणि एक फेंट आहे, तुम्हाला जो हवा तो घेऊ शकता. त्याचबरोबर बघू शकता अखंड दीप स्वामी स्वरूप शिवस्वरूप दीप आहे आपल्याकडे. हा बघा अशक्य शक्य करतील स्वामी, तर हा स्वामी स्वरूप दीप आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कापराच हवन करू शकता. ह्याच्यामध्ये बघा असा एक दिवा आहे, तो दिवा लावायचा आहे तिळाचा, तुम्ही तेलाचा, मोहरीचा. ह्याच्यामध्ये बघा वरती असा कापूर ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे. ह्याच्यामधून बघा आपल्या घरामध्ये पूर्ण अशा सकारात्मक लहरी तयार होतात ह्या कापराच्या हवनाने. तर आपल्याकडे बघा हा अखंड सॉरी हा स्वामी स्वरूप दीप आहे, तर लिहिलेला आहे अशक्य शक्य करतील स्वामी, श्री स्वामी समर्थाने भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, शिव स्वरूप स्वामी दीप. इथं श्रीयंत्र आहे, माता पार्वती आणि भगवान महादेवांचं हे महाश्रीयंत्र आहे ह्याच्यावरती. त्याचबरोबर बघा स्वामींची सुंदर अशी प्रतिमा आहे, त्याचबरोबर स्वामींच्या चरण पादुका सुद्धा ह्याच्यावरती आहेत. तर तुम्ही सुद्धा स्वामी स्वरूप दीप लवकरात लवकर ऑर्डर करा. क्वालिटी एक नंबर आहे आपल्याकडल्या स्वामी स्वरूप दीपची. आणि तुम्ही सुद्धा ह्याच्यामध्ये कापूर टाकून, ह्याच्यामध्ये तुम्हाला हा कापूर सुद्धा मिळणार आहे, हा कापूर टाकून ह्याच्यामध्ये हवन करा आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता आणि आपलं वातावरण मंगलमय करा. त्याचबरोबर स्वामींच्या सकारात्मक लहरी तुमच्या घरामध्ये तुम्हाला जाणवतील. तर ज्या ताईंना स्वामी स्वरूप हा दीप हवा त्या ताईंनी मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. त्याचबरोबर बघा गुलाबाचा धूपकोन, गुलाबाचा धूपकोन तुम्ही नेहमी लावताय, मोगऱ्याचा, आपल्याकडे जेवढे धूपकोन आहेत ते धूपकोन लावण्यासाठी ऍपल धूपदाणी बऱ्याचशाच ताईंना हवी असते. तरी ऍपल धूपदाणी बघा आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा स्क्रू लिफ्टर, म्हणजे तुम्ही दिवा सुद्धा लावू शकता. हे बघा दिवा लावा किंवा दिवा नसेल लावायचं तुम्ही ह्याची ऍपल धूपदाणी सुद्धा करू शकता. तुम्ही एखाद्याला भेट सुद्धा हा दिवा देऊ शकता, कारण हा बेस्ट ऑप्शन आहे हळदी कुंकवासाठी. कारण ज्या ताईंना चांगलंच, कारण कसं असतं माहितीये का, हळदी कुंकू द्यायचं तर चांगलं द्या जेणेकरून तो व्यक्ती समोरचा वापर करेल. नाहीतर बघा हळदी कुंकू भरपूर येतं पण आपण एखाद्या ह्याच्यात म्हणजे एखाद्या टाकीमध्ये किंवा असं स्टोरेजमध्ये टाकतो, त्याचा वापर होत नाही. तर असं एखादं म्हणजे तुम्ही कमी म्हणजे आपण जेव्हा सुवासिनीला सात बोलवा, पाच बोलवा, अकरा बोलवा, पण चांगलं वाण द्या जेणेकरून त्याला सुद्धा त्याचा उपयोग होईल आणि त्याच्या सुद्धा देवघरामध्ये त्याची पूजा होईल. तर बघा हे ऍपल धूपदाणी जी आहे ते आमच्या कायमच्या ताई आहेत आमच्याकडे खरेदी करणाऱ्या, अपर्णाताई, तर त्यांनी बघा हे दोन आपल्याकडे बघा दोन डझन घेतलेले आहेत हळदी कुंकू वाणासाठी. खूप सुंदर आहे बरं का हे ऍपल धूपदाणी. आणि त्यामध्ये बघा तुम्ही धूपकोन सुद्धा हळदी कुंकवासाठी देऊ शकता बरं का ताईंनो, कारण धूप लावल्याने त्यांच्या घरामध्ये एक सुगंध तयार होतो, त्यांच्या घरामध्ये सेवा होते आणि त्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. तर हळदी कुंकू वाणामध्ये तुम्ही धूपकोन सुद्धा ऍड करू शकता, तुमच्या बजेटमध्ये आहे. तुम्ही बघा सात घ्या, बारा घ्या, कारण बघा हळदी कुंकू वाणासाठी धूपकोन सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर हा धूपकोन जो आहे तो मोगऱ्याचा आपल्याकडे धूपकोन आहे, बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. या मोगऱ्याचा धूपकोन आहे ऍपल धूपदाणीमध्ये लावण्यासाठी. तर तुम्ही बघा वेगवेगळ्या प्रकारचे धूपकोन खरेदी करा, फक्त पंच्याहत्तर रुपयाला शंभर ग्रॅम तुम्हाला धूपकोन मिळणार आहे. तर तुम्ही हळदी कुंकू वाणमध्ये धूपकोन सुद्धा तुम्ही देऊ शकता, हा सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. तर सुंदर असे बघा हे धूपकोन आहेत आपल्याकडं. त्याचबरोबर बघू शकता हा परफ्यूमचा सुद्धा धूपकोन आहे, क्वालिटी बघा एक नंबर आहे. परफ्यूम धूपकोन छान क्वालिटीचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रिय आणि सगळ्या माझ्या गोड ताईंना आवडणारा गुलाबाचा धूपकोन सुद्धा अवेलेबल आहे. त्यामुळे बघा धूपकोन सुद्धा हळदी कुंकवासाठी बेस्ट ऑप्शन आहे. एक डझन घ्या, दोन डझन घ्या, कारण तुम तुम्ही जे हळदी कुंकू देणार त्याच्या घरामध्ये तो सुगंध दरवळणार आणि त्याचं पुण्य तुम्हाला मिळणार. तर सुंदर असा धूपकोन आहे आपल्याकडं. त्यासोबत गोकुळचा सुद्धा धूपकोन आहे आणि मोगरा. तर बघू शकता हे सगळे तुम्ही गुलाब घ्या, मोगरा घ्या, गोकुळ घ्या किंवा तुम्ही परफ्यूमचा धूपकोन घेऊ शकता. तर गोकुळचा सुद्धा आहे, जे आहे ते घ्या आणि धूपकोन सुद्धा तुम्ही हळदी कुंकू वाण लुटू शकता. त्याचबरोबर बघा आपल्याकडे सुंदर अशी ठुशी, ठुशीची किंमत फक्त सत्तर रुपये आहे. तुम्ही ठुशी अजून एक दे, ही ठुशी सुद्धा तुम्ही हळदी कुंकू वाणासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्याच ताईंनी घेतली कलशासाठी, किंवा तुमचं कुल कलशाचं तुम्ही देवघरामध्ये पूजन करत असाल तर कुलदेवीच्या कलशाला सुद्धा नथ, मंगळसूत्र आणि ठुशी बऱ्याच ताई घालतायत. तर कुल कलशाला सुद्धा मंदिरातल्या घालण्यासाठी ठुशी आणि हळदी कुंकू सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. फक्त सत्तर रुपये मध्ये तुम्हाला ही ठुशी मिळणार आहे. ज्या ताईंना जे जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी बघा एक नंबर आहे. तर हे बघा सत्तर रुपये मध्ये तुम्हाला ठुशी, तुम्ही एक डझन घ्या, दोन डझन घ्या किंवा हळदी कुंकू वाण म्हणून किंवा तुमच्या घरातल्या कलशाला सुद्धा तुम्ही घालू शकता, लक्ष्मीला सुद्धा घालू शकता. फक्त सत्तर रुपये मध्ये तुम्हाला ही ठुशी मिळणार आहे. तर असं हे आपल्याकडे हळदी कुंकवाचं वाण आहे. लवकरात लवकर मेसेज करा. पुन्हा एकदा मी एकशे तीस रुपयेवाल्या सरस्वती पर्स शो करते, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. हळदी कुंकू वाण रिटर्न गिफ्ट किंवा स्वतःसाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर ज्या ताईंना स्वतःसाठी हवी आहे त्या ताईंना पूजाविधी करून देणार, कारण त्यांच्या पर्समध्ये बरकत राहावी म्हणून. ग्रीन कलर, सुंदर असा हिरवा कलर, त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा बघा मरून कलर खण पर्स सरस्वती, सुंदर असा बघा हा सुद्धा आहे ऑरेंज येलो कलर.
सुंदर असा बघा हा सुद्धा आहे पिंक कलर आणि सुंदर असा बघा बॉटल ग्रीन कलर. तर एवढे ऑप्शन आहेत खण पर्समध्ये, त्यामुळे लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा आणि सुंदर असं तुम्ही सुद्धा या खण पर्स ऑर्डर करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. Eight zero eight zero nine three two four double eight हा आपला बुकिंग नंबर आहे. ह्याला व्हॉट्सअप मेसेज करा, रिप्लाय प्रत्येकाला मिळेल. शॉपला व्हिजिट करून सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तर सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.